नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 18 मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा. आज दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवसभर राज्यातील बहुतांश असे जिल्हे असतील त्या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होणार आहे, म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. ज्यावेळेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल त्यावेळेला महाराष्ट्रातील बहुतांश असे जिल्हे असतील त्या भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र जर विचार जर केला, कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू उत्तरेला सरकून परत एकदा ते रिकव्हर करण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आज दिवसभराचा पावसाचा विचार जर केला तर आज दिवसभर सर्वाधिक पाऊस हे सांगली असेल, सातारा असेल आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. आज दिवसभर जर पाहिलं तर सांगली जिल्ह्यातील जत, कवठे महांकाळ, आटपाडी, याचबरोबर साताऱ्याचा दहिवडी, वडूज, फलटण, तसेच मेढा, वाई, करमाळा, महाबळेश्वर असेल, शिरवळ असेल, याचबरोबर पुण्याचा बारामती, इंदापूर, सोलापूरचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये करमाळा, माढा, मोहोळ, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर असेल, मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सांगलीचा जो कवठे महांकाळ, मिरज, तासगाव, आटपाडी, खानापूर, शिराळा, वाळवा या भागात जर पाहिलं या भागामध्येही ढगाळ वातावरण व हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच साताऱ्याचं जर पाहिलं, साताऱ्याचं पाटण, कराड याही ठिकाणी ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर भुदरगड, कागल, हातकणंगले, शिरोळ हा भागाचा जर विचार करा, राधानगरी, गगनबावडा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे व ढगाळ वातावरण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. जसं पुण्याचा विचार केला, पुण्यातील भोर असेल, याचबरोबर पौड, वडगाव, लोणावळा, खंडाळा, तसेच राजगुरुनगर, जुन्नर, याचबरोबर शिरूर, पुणे तालुका असेल, पुणे शहर असेल, तसेच दौंड या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नगरचं जर पाहिलं, अहिल्यानगरचा जर विचार जर केला तर अकोला, संगमनेर, राहुरी, नेवासा जो संपूर्ण दक्षिण भाग जो असेल, या संपूर्ण दक्षिण भागात जर पाहिलं तर संपूर्ण दक्षिण भागामध्ये आपल्याला हलक्या सरी, काही भागामध्ये कर्जत असेल किंवा श्रीगोंदा असेल या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा छत्री संभाजीनगर असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच काही भागात जर पाहिलं तर हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याच्यामध्ये सिल्लोड असेल, पैठण असेल, तसेच औरंगाबाद तालुका असेल. याचबरोबर जालनाचा विचार केला, जालनाचा जो पश्चिम भाग जो असेल, अंबड, जालना, याचबरोबर भोकरदन या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच बीडचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर धाराशिव संपूर्ण जिल्हा, लातूर संपूर्ण जिल्हा, नांदेडचा संपूर्ण जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. वस्त अनेक निर्माण होतील व काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. परभणी आणि हिंगोलीचा जर विचार केला तर दोन्ही उत्तरेचा भाग असेल, जिंतूर असेल, परभणी असेल, पाथरी असेल व हिंगोलीचा हिंगोली तालुका आणि कळमनुरी या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस व स्थानिक ढग निर्माण होतील. त्याचबरोबर मध्यवर्ती भाग असेल त्या भागामध्ये मात्र फक्त ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. आपण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील सर्वाधिक पावसाची ती म्हणजे चंद्रपूर, याचबरोबर गडचिरोलीचा संपूर्ण जो दक्षिण जिल्हा असेल भाग असेल या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेचा जर भाग जर पाहिला कुरखेडा तसेच चंद्रपूरचा उत्तरेचा नागभीड, ब्रह्मपुरी, बरोरा, भद्रावती, वणी या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच वर्धाचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर यवतमाळचा संपूर्ण जिल्हा, तर याचबरोबर अमरावती तर चांदूर बाजार, भातुकली तसेच चिखलदरा असेल, याचबरोबर तिवसा रेल्वे, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, याचबरोबर अकोल्याचा दक्षिण भाग बार्शी टाकळी असेल, मूर्तिजापूर असेल, वाशिम जिल्ह्याचा मांगपिरोळ, मनोरा, मालेगाव, रिसोड व बुलढाण्याचा संपूर्ण भाग असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. हलक्या सरी त्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण भागामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच अकोल्याचा उत्तर भाग संपूर्ण असेल, याचबरोबर नागपूर संपूर्ण जिल्हा, भंडारा संपूर्ण जिल्हा आणि गोंदिया संपूर्ण जिल्हा या भागाचा जर विचार केला या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता फार कमी आहे. स्थानिक मात्र ढग निर्माण झाले तर ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर आपण खानदेशचा विचार जर केला, खानदेशमधील नंदुरबारचा उत्तरेतील भाग असेल, धुळ्याचा उत्तरेतील भाग असेल, जळगावचा उत्तरेतील भाग असेल या भागामध्ये जर पाहिलं या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते. व जळगावचा संपूर्ण जिल्हा असेल म्हणजेच भडगाव, पारोळा, मनेर, जळगाव, जामोद, भुसावळ या भागाचा जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर धुळे आणि नाशिक नंदुरबारचा जो दक्षिण भाग असेल आणि धुळ्याचा पश्चिम भाग असेल या भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिकचा जो घाटमाथ्याचा भाग जो असेल, सिन्नर असेल, दिंडोरी, कळवण, सरगणा तसेच पेठ, नाशिक, इगतपुरी या भागाचा जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर निफाड, येवला, नांदगाव या भागाचं जर पाहिलं तर या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. मात्र स्थानिक ढग निर्माण होतील व 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच आपण कोकणाचा जर विचार केला, कोकणातील ठाणे, पालघर, वसई, वाडा असेल, याचबरोबर मुंबई असेल, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, खालापूर असेल, मुरबाड या भागात जर पाहिलं या भागामध्येही आज पावसाची शक्यता ही अधिक आहे. तसेच रायगडचा दक्षिण भाग असेल, अलिबाग, पेण, पाली, माणगाव, मंडणगड, पोलादपूरपर्यंत या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसे रत्नागिरीचा विचार केला, रत्नागिरीचा जो उत्तर भाग जो असेल, दापोली असेल, याचबरोबर गुहागरचा काही भाग असेल, चिपळूणचा काही भाग असेल, देवरुखचा भाग असेल, म्हणजे घाटमाथ्याचा भाग, या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. आणि सिंधुदुर्गमध्येही फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र येणाऱ्या 2 दिवसानंतर म्हणजेच परवा उद्यापासून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोकणचा बहुतांश भाग, सांगली, कोल्हापूर पश्चिमचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये, म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. येणारा आठवडा जर पाहिला तर येणारा आठवडा कमी दाबा क्षेत्रामुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण किनारपट्टी प्रभावित होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आज दिवसभराचा IMDचा हवामान खात्याचा अंदाज जर पाहिला तर पुणे असेल, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, सातारा असेल, साताराचा घाटमाथ्याचा भाग, सांगली संपूर्ण जिल्हा, याचबरोबर सोलापूरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. विजेचा कडकडासहित त्या ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे. याचबरोबर कोल्हापूर असेल, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, याचबरोबर नाशिक, नाशिक घाटमाथ्याचा भाग, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर धुळे असेल, तसेच बुलढाणा, अकोला, याचबरोबर वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया संपूर्ण भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्म सहित मध्यम, हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं आज दिवसभराचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.